नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. उन्हाळ्यात शरीराला थंडावा मिळावा म्हणून आज आपण पारंपरिक पद्धतीने मठ्ठा बनवणार आहोत, तेही दह्यापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान आपले हे दही लागलेले आहे. आता आपण हे दही ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. प्रथम आपण हे दही रवीने असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये माठामधलं थंड पाणी टाकायचं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे फ्रीजमधले थंड पाणी सुद्धा वापरू शकता, पण आपण इथे मटक्यामधलं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणखीन आपण यामध्ये थोडं पाणी वाढवणार आहोत. हे घरच्याच म्हशीचे दही आहे, त्यामुळे यामध्ये कितीही पाणी ओतलं तरीही एकदम पातळ असं हे ताक बनत नाही. हे पहा, या पद्धतीने आपण आणखीन यामध्ये अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे. आता आपण मठ्ठ्यामध्ये टाकण्यासाठी एक मसाला बनवून घेऊया. यामध्ये हिरवी मिरची कमी तिखट असणारी 2, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये आपण जिरे टाकायचे आहे. जिरे इथे भाजून घेतले तरी चालतील किंवा कच्चे जिरे सुद्धा इथे आपण वापरू शकतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे धने सुद्धा आपण टाकणार आहोत. हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी कमी वापरायचं आहे. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने. आलं टाकायचं आहे. आलं अर्धा इंच आलं घ्यायचं आहे बारीक कट करून, त्यामुळे ह्या मठ्ठ्याला खूप छान चव येते. लसूण, अद्रक आणि धने हे 3 पदार्थ तुम्ही नक्की वापरा. आता यामध्ये आपण काळं मीठ वापरायचं आहे. चवीनुसार इथे काळे मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे. काळं मीठ नसेल तर साधं मीठ, सैंधव मीठ याला म्हणतात, काळे मीठ, सैंधव मीठ, हे मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण हे डायरेक्ट चटणी या मठ्ठ्यामध्ये मिक्स करायची नाही, कारण हा मठ्ठा लहान मुलं सुद्धा पिणार आहे, त्यामुळे आपण यामध्ये पाणी ओतायचं आहे.
आणि याचा आपण फक्त रस या गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर परत तुम्ही एका ग्लासमध्ये ही चटणी टाकून हे पिऊ शकता. आणि जर लहान मुलं पिणार असतील तर घशामध्ये हे मध्ये मध्ये जे कण येतात म्हणून आपण या पद्धतीने गाळणीने गाळून फक्त याचा रसच आपण वापरणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण याचा पूर्ण दाबून असा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. हा फक्त चोथा आहे, थोडीशी मिरचीचा तिखटपणाच लागतो. तुम्हीही पराठ्यामध्ये भाजीमध्ये परत वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे आपण याचा कलर सुद्धा पूर्ण ग्रीन झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला वरतून थोडीशी कोथिंबीर सुद्धा इथे आपण टाकणार आहोत, अगदी कमी टाकायची आहे. तर हे छान परत एकदा रवीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे अगदी कमी आणि परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, साधं मीठ. आणि 2 ग्लासमध्ये आपण एकामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकायची आहे, जी आपण मसाला केला होता तो, आणि एक साधा नॉर्मल मठ्ठा आपण इथे बनवलेला आहे. दोन्हींचीही चव अतिशय भन्नाट बनलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या कडक उन्हामध्ये या अशी कडक मठ्ठ्याची रेसिपी तुम्ही नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.